नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण एक वाटी बेसन पिठापासून मस्त असा टेस्टी आणि चविष्ट नाश्ता बनवणार आहोत, जो आपण लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ मी चाळून घेतलेलं आहे, चाळूनच घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट घातलं आहे अर्धा चमचा, पाव चमचा आपण हळद घातलेली आहे, ओवा घालायचा आहे, हातावरती अशा पद्धतीने क्रश करून घालायचा म्हणजे चव छान येते. त्याचबरोबर जिरंसुद्धा घातलं आहे 1 चमचा. त्याच नंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चमच्याने हे सर्व कोरडं आपण आधी एकत्र करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून थोडं थोडं याचं बॅटर जे आहे ते अशा पद्धतीने गुठळ्या न होता बनवून घ्यायचं आहे. तर छान असं बॅटर आपलं तयार आहे. ह्या बॅटरमध्ये आपल्याला ह्या कट केलेल्या भाज्या घालायच्या. त्याच्यामध्ये कांदा घेतला आहे बारीक कट करून, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर, हिरवी मिरची घेतली आहे, त्याचबरोबर गाजर घेतले आहे किंवा याच्यामध्ये ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या आपण घालू शकतो. आता ह्या सर्व ज्या भाज्या कट केलेल्या आहेत त्या आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत. ह्या भाज्या घातल्यामुळे आपला हा जो नाश्ता आहे तो अतिशय हेल्दी असा तयार होतो आणि जरी न आवडणाऱ्या भाज्या असतील तरी लहान मुलांना त्या कळतही नाही आणि मुले हा नाश्ता जो आहे तो आवडीने खातात. तर हे बॅटर थोडंसं घट्टसर वाटलं, थोडंसं पाणी टाकून हे पातळसर केलं आहे. तर आपला बॅटर तयार आहे. आता आपण एक तवासुद्धा गरम होण्यासाठी गॅसवरती ठेवला होता, तर त्याच्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण जे बॅटर तयार केलेलं होतं ते आपण पळीने याच्यावरती सोडायचं आहे, मिक्स करून सोडायचं आहे, म्हणजे सर्व भाज्या ज्या आहेत त्या छान अशा याच्यामध्ये येतात. आता हे बॅटर आपण याच्यावरती गोल अशा पद्धतीने आपल्याला हे सोडून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान असा आकार येतो. तर दोन्ही बाजूने आपल्याला हे छान असं मस्त भाजूनसुद्धा घ्यायचं आहे. तर याच्यावरती आता वरतूनसुद्धा आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे छान असं तेलामध्ये हे परतलं जातं, भाजलं जातं. आता वरच्याही बाजूने तेल टाकलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला ह्याच्या ज्या कडा आहेत त्या दोन सर्व उलटण्याच्या सहाय्याने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर नॉनस्टिक तवा असल्यामुळे अगदी पटकन हे उलटलं जातं. तर आपण हे उलटवून घेतलं आहे. आता दोन्ही बाजूने मस्त असं आपल्याला छान हे भाजून घ्यायचं आहे. तर असा आपला हा झटपट अगदी 5 मिनिटांमध्ये नाश्ता तयार होतो. त्याचबरोबर सर्व भाज्या घातल्यामुळे हेल्दीसुद्धा तयार होतो आणि लहान मुलांनासुद्धा खूप आवडतो. तर अशाच पद्धतीने आपण दुसरासुद्धा हे याला बेसन चिला म्हणू शकता किंवा बेसन पोळीसुद्धा म्हणू शकता. हा नाश्ता आपला तयार आहे. अतिशय सोपा आहे आणि तेवढाच टेस्टी आहे, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे. तर आपले दोन्ही आपण तयार करून घेतलेले आहेत. तर आपण हे सॉससोबत खाऊ शकतो किंवा असंच जरी खाल्लं तरी अगदी खायला खूप छान लागतं, चवदार लागतं आणि त्याचबरोबर टेस्टी आणि हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्हाला आजची ही बनवलेली रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडल्यास नक्की ट्राय करा. त्याचबरोबर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा आणि आपले जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान छान आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.